रामकृष्ण हरी मित्रमैत्रिणींनो, एका गावामध्ये एक साधू आले, संत आले आणि त्या संतांना त्या गावातील एक जणाने प्रश्न विचारला, तू जर खरंच संत असशील, खरंच साधू असशील तर तू काय कर, मला देव दाखव. आता ही गोष्ट एवढी सोपी आहे का? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान कळू येईल. संत कळण्याकरता अगोदर स्वतःला संत व्हावं लागेल ना. ते साधू म्हणले, तुला देव पाहायचा होय. त्याचं असं जी तोंड धरलं आणि एका बिळात कोंबलं. त्या बिळात त्याचं को तोंड कोंबल्याच्या नंतर त्या त्याचं ते नाक कटलं. सगळे लोक म्हणले, काय ग तुला देव दिसला, तुला साधूनी देव दाखिला, त्या संतांनी तुला देव दाखिला. आता ह्यो म्हणतो, जर आपण नाही म्हणलं तर कोणीच सगळेजण मला एकट्याला चिडवतील नकटा नकटा म्हणून. त्यापेक्षा तो काय करतो, नाकाला हात लावतो आणि सगळ्यांना म्हणतो, हा मला देव दाखिला ना साधूनी. दुसरा म्हणतो, साधूची माझ्यावर पण कृपा करा, मला पण देव दाखवा. त्या साधूनी त्याचं धरलं तोंड, बिळात कोंबलं, त्याचं पण नाक कटलं. त्याला बाकीच्यांनी विचारलं, हे खरंच देव दिसतो का? ते म्हणला, हा खरंच देव दिसला. तिसरा म्हणला, साधू मला देव दाखवा. तिसऱ्याचं तोंड धरलं, नाक त्या बिळात कोंबलं, त्याचंही नाक कटलं. असं आहे ना, अख्ख्या गावाचं नाक कटलं, अख्खं गाव नकटं झालं ना. अख्खं गाव नकटं झाल्यानंतर एकमेकाला विचारतो, काय रे तुला देव दिसला का? सगळं गाव म्हणतो, हा मला देव दिसला ना. सगळं गाव म्हणतं एकमेकाला, मला देव दिसला ना. पण अख्खं गाव नकटं झालं होतं, एकाहीला देव दिसला नाही. देव ही दिसण्याची गोष्ट अजिबात नाही, देव ही जाणण्याची गोष्ट आहे. आणि काय म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हाची भक्तियोग निश्चित जाण माझा. देव आहे ना, प्रत्येक व्यक्तीत, प्रत्येक जीवात, प्रत्येकात देव आहे. प्रत्येकाला देव माना तुम्ही. प्रत्येक माणसात देव आहे, प्रत्येक माणसात, प्रत्येक जीवात देव आहे. पण प्रत्येक जीव साधू आहे असं अजिबात नाही. प्रत्येक माणसात देव आहे. सर्वाघटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. प्रत्येकामध्ये तो आत्मा, तो ईश्वर आहे. पण प्रत्येक जण देव आहे, पण प्रत्येक जण संत आहे, प्रत्येक जण साधू आहे असं अजिबात म्हणू नका. प्रत्येक जण साधू होऊ शकत नाही, प्रत्येक जण संत होऊ शकत नाही. प्रत्येक जण देव होऊ शकतो पण साधू होऊ शकत नाही. प्रत्येकात देव आहे पण प्रत्येकात साधू नाही. कारण प्रत्येक माणूस म्हणजे संत हे दिसतात माणसासारखे, जरी ते माणसाच्या रूपात ते वर्तत दिसती देही, परी ते देही ना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. ते त्या देहात दिसले तरी ते देवात असतात, आणि जे देवात असतात, ज्यांच्या चित्तात देव असतो ते साधू असतात. म्हणजे हे बघा, अंतकरणात प्रत्येकाच्या देव आहे, पण त्याचं अंतकरण देवाच्या ठिकाणी नाही ना, त्याचं अंतकरण इकडं संसारात विलीन झालेलं आहे, मग तो साधू होऊ शकत नाही. तेच संत तेच संत ज्यांचा हेत विठ्ठल, नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचुनी. जे सतत नामस्मरण करतात ते साधू. आणि त्यांना तुम्ही काय म्हणा, साधू म्हणा, संत म्हणा. पण ज्यांचं चित्त संसारात आहे, ज्यांचं चित्त विषयात आहे, ज्यांचं चित्त पैशात अडकलंय, म्हणजे इहलोकातील प्रत्येक नाशवंत गोष्टीमध्ये ज्यांचं चित्त अडकलंय ते साधू होऊ शकत नाहीत. ती साधूची लक्षणं अजिबात नाही. साधूला जगाचं काही घेणं देणं नसतं. निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासून. साधूला कोणी शिव्या जरी दिल्या तरी साधूला काहीच फरक पडत नाही. आता समजा तुम्हीच स्वतःला जर साधू म्हणत घेत घेत असाल आणि तुमच्याजवळ आता एखादं जण आलं आणि तुमचं कारण नसताना, काहीच कारण नसताना, तुमची गलती नसताना तुम्हाला ते शिव्या देऊ लागलं, तुम्ही ऐकून घ्याल? ऐकून घ्याल का? जर तुम्ही त्या शिव्या ऐकून घेतल्या तर तुम्ही साधू, नाही ऐकून घेतल्या तुमचा क्रोध निर्माण झाला तर तुम्ही साधूच होऊ शकत नाही. साधूला जगाशी काहीच घेणं देणं नसतंय, तू शिव्या दे काही म्हण काहीच. आणि ज्या वेळेस माणूस ह्या तत्वापर्यंत पोहोचतो त्यावेळेस त्याच्या घरात सुद्धा भांडणं लागत नाही. तुम्हाला सांगते, रिअलमध्ये सांगते, आमच्या घरात भांडणं व्हायची, भांडणं होत नाही असं कोण म्हणतं, पण आता झालंय असं, त्यांनी किती जरी बडबड केली ना मला काहीच फरक पडत नाही. ते म्हणते आपण किती बडबड करावा हिला काहीच फरक पडत नाही, मग आपण बडबडच कशाला करायची. त्याला म्हणतात खरा साधू. त्या तत्वापर्यंत तुम्ही पोचा. ज्या वेळेस तुमच्याकडे शिव्या सुद्धा ऐकून घेण्याचं सामर्थ्य असतं त्यावेळेस तुम्ही खरे श्रेष्ठ. भगवान श्रीकृष्णांना शिशुपालाने शंभर शिव्या दिल्या, ऐकून घेतल्या की नाही? तो खरा व्यक्ती श्रेष्ठ की ज्याला जगाचा तुका म्हणे तो सोसी जगाचे आघात, तोच खरा संत. तुका म्हणजे ज्याला जगाचे आघात सहन करण्याची ज्याच्यात हिंमत आहे, क्षमता आहे, तो खरा साधू. देव हा प्रत्येकात आहे. तुम्ही प्रत्येकाची देव म्हणून पूजा करा आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही प्रत्येकाला साधू म्हणू नका, ते आम्हाला मान्य नाही. तुकोबा काय म्हणतात, हा, तुम्ही सोन्याचा गणपती केला, त्याची पूजा केली, नंतर तुम्ही ते सोनं मोडलं, तरी जोपर्यंत तो सोन्याचा गणपती होता, जोपर्यंत तुम्ही त्याची पूजा करत होता, तोपर्यंत तुमची पूजा त्या गणपतीला अर्पण झाली. कास्याची अंबिका केली, जोपर्यंत तुम्ही त्या अंबिकेची पूजा केली, नंतर कास्य मोडलं, काही प्रॉब्लेम नाही. जोपर्यंत ती अंबिका होती तोपर्यंत पूजा त्या अंबिकेला अर्पण झाली. वाळूचं महादेव केला, जोपर्यंत तुम्ही महादेव समजून त्याची पूजा केली, नंतर ती वाळू नदीत नेऊन टाकली, काही प्रॉब्लेम नाही, ती पूजा महादेवाला अर्पण झाली. तसे तुम्ही एखाद्याला देव समजून तुम्ही एखाद्याची पूजा करा, तुकोबा काय म्हणतात, आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही एखाद्याला संत समजू नका, ते आम्हाला मान्य नाही. कारण साधू भेटण्यासाठी, संत भेटण्यासाठी बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी कृपा केली. संतांची भेट होणं हे खूप दुर्मिळ आहे. तुम्हाला कोणी एखादं भेटलं आणि तुम्ही त्याला साधू म्हणता. हे बघा, भगवे कपडे घातले म्हणून साधू होऊ शकत नाही, एखादा उघडा फिरला म्हणून तो साधू होऊ शकत नाही. आता जनावर सगळे उघडेच आहेत, मग ते का साधू आहेत का? एखादा गुहेत जाऊन बसला मग तो साधू आहे का? गुहेत सर्प आहे, उंदीर आहे, घुशी आहेत, मग ते का साधू आहेत का? साधूचं लक्षण एकच, साधूच्या चित्तात देव असावा आणि त्या देवाच्या चित्तात सुद्धा तो साधू असावा. म्हणजे साधू होणं ही खूप या जगात सगळ्यात श्रेष्ठ फक्त आणि फक्त साधू आहे. कारण या हे संपूर्ण जगत जे चाललंय ते फक्त साधूमुळे चाललंय. जगात कुठंतरी साधू संत आहेत आणि म्हणून त्या साधू संतांच्या नामस्मरणाच्या बळावरती हे जग टिकून आहे. नाहीतर या जगात अशा अघटित घटना घडत आहेत आणि ती म्हणजे त्यांच्या कर्माची फळं आहेत बरं. हे बघा, एखादा डॉक्टर एखाद्या पेशंटला खूप लूटमार करून लुटत असेल ना, तो तो पैशाने श्रीमंत होतो. बघा, ते पाप फिटण्यासाठी तो एखाद्या मंदिरात दान पण करतो, करतो की नाही? पण ते पाप फिटत नसतं त्याचं. रामकृष्ण हरी, ते त्याचं पाप फिटत नाही. मंदिरात दान केल्यामुळे त्या डॉक्टरला पुण्य लागतं, पण त्या डॉक्टरचं पाप फिटत नाही, त्याचं पाप त्याला भोगूनच संपवावं लागतं. फार मोठमोठे डॉक्टर पहा तुम्ही, एखाद्या वृद्धाश्रमात दिसतात, मरतेवेळी त्यांना कुणीच नसतं, अगदी असे बेवारस पडलेले पाहता तुम्ही. किंवा लोकांचं कशाला सांगायचं, आमचंच कीर्तनकारांचं पहा, भले पन्नास पन्नास हजार पाकिटं घेणारे मरते वेळेस असे कॅन्सर होऊन मेलेत. म्हणजे आणि हा एक एक लाख रुपये पाकिट घेणारे मंदिराला एक एक लाख दान देतेत, पण इकडे एक लाख समाजाचे खाऊन तुमच्या माती पाप बसलं ना, मंदिराला एक लाख दान दिल्याचं तुम्हाला पुण्य लागलं, पण इकडं समाजाचे एक लाख खाल्ल्याचं पाप तुमच्या माती बसलं ना. पाप कर्माचं फळ वाईट आणि पुण्यकर्माचं फळ चांगलं, हे दोन्ही तुमचे तुम्हालाच भेटून जाणार आहे. एखादा फार मोठा आमदार आहे, तो समाजाची सेवा करत असेल तर त्याला पुण्य लागेल, पण समाजाचं खात असेल तर त्याचं त्याला पाप भोगूनच संपवावं लागेल ना. उगाच लोक म्हणतात झटक्याने गेला, ऍक्सिडेंटने गेला आणि स्वतःच्या जीवाला तळतळ हळहळ करून घेतात. अरे त्याच्या कर्माचं फळ होतं म्हणून तो झटक्याने गेला, त्याच्या ऍक्सिडेंटने गेला. हम्म अरे हजारदा आम्ही लोकांना सांगतो गळ्यात माळी घाला, मांसाहार करू नका, हजारदा सांगतो. अरे एखाद्या बकरी समोर तुम्ही तिचं पिलू कापिता, त्या आईचा जीव नाही का? त्या आईला वाईट वाटत नाही का? हम्म मग तसाच भयान मौत मांस खाता हौस करीन वैरी करून ठेविला. भोग तो न घडे संचिता वाचून करावे ते मने समाधान. आपल्या कर्माचं काहीतरी फळ असतं. तुका म्हणे पापे येते रोगाची या रूपे. कोणाचे पाय दुखतात, कोणाचे गुडघे दुखतात, कोणाची कंबर दुखते, प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे. पण हे दुःख आहे ना आपल्या आपल्या कर्माचं फळ आहे आणि ते आपल्यालाच भोगून संपवावं लागेल. हा, तुम्ही खूप सुखी आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्या सुखात वाटेकरी अनेक जण होतील, पण तुमच्या दुःखात वाटेकरी कोणीच होणार नाही, हे लिहून ठेवा. संतही सांगून गेले, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी. तुमच्या दुःखात सुखात अख्खं जग वाटेकरी व्हायला येईल, पण दुःखात वाटेकरी तुमचं दुःख, आता उद्या तुमचं पोट दुखतंय, तुमचा हात दुखतोय, लोक वाटून घेणार आहेत का तुमचं दुःख? हा, तितक्या पुरती त्याच्या तोंडाची दयावया करते ना, लय वाईट झालं, असं झालं, तसं झालं. पण शेवटी कर्माचं फळ आहे, ज्याचं त्याला भोगून संपवावं लागेल ना. म्हणून कर्म चांगली करा. आणि मायबापांना तर माझ्या हात जोडून विनंती आहे, आजकाल मायबाप मुलगा बारा वर्षाचा झाला म्हणजे लय मोठा झाला का तुमचा, चौदा वर्षाचा झाला म्हणजे फार मोठा झाला का, त्याच्या हातात गाडी देता, हा त्याचं वय काय, त्याला गाडी झेपती का? हं? काल परवा तेरा चौदा वर्षाची मुलं त्या शंभू महादेवाला आलेली, चौघ जण एका स्कूटीवर आलेली, चौघ पण अशी बेधडकपणे धडकली. मला एक सांगायचे, आई बाप तेरा चौदा बारा वर्षाची मुलं म्हणजे तुमची फार मोठाली झाली का? ऍक्टिवा गाडीचं वजन शंभर किलो आहे, ते वजन झेपण्याची तुमच्या मुलाची कॅपॅसिटी आहे का? तुम्ही त्या मुलाकडे तुम्ही ऍक्टिवा गाडी देता? हा, आई वडिलांना आपली मुलं करतात काय, जातात काय, आपली मुलगी कुठे जाती, काय करती? त्या शंभू महादेवाला तिथं जोडी जोडीनी मुलं मुली लग्नाच्या आधीचे म्हणजे कॉलेजमधले मुलं मुली आलेले. अरे तुम्ही करतात काय? तुम्हाला कॉलेजला पाठवलंय ना, तर तुम्ही कॉलेजला जा ना. हम्म म्हणजे हे ना शेवटी कर्माचे फळं असतात, म्हणून संस्कार फार महत्वाचे आहेत. शेवटी संस्कारित व्यक्ती वायाला जात नाही. म्हणून तुकोबारायांचा अभंग आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज शुद्ध असलं ना फळं पण शुद्ध लागतात. आई वडील संस्कारित असेल तर मुलंही संस्कारित जन्माला येतात.
म्हणून आपल्या मुलांना संस्कार द्या. आपण आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी केली तर आपली मुलं बी करतील. आपण पांडुरंगाला गेलो तर आपले मुलं जातील. आपण महादेवाला गेलो तर आपले मुलं जातील. त्यांच्या लक्षात राहतं आपले आईवडील इथंच येत होते. हा, आणि आपण आपल्या पोरांना घेऊन धाब्यावर गेलो तर ते त्यांच्या लक्षात राहतं की आपले आईवडील इथंच येत होते आणि इथंच येऊन खात होते. म्हणून आईवडिलांनी चांगलं वागा. चांगल्या कर्माची फळं चांगली भेटतात, वाईट कर्माची फळं वाईट भेटतात. साधू संतांनी सुद्धा चांगलं वागा, कारण किती तुम्ही वाईट वागले ना तर तुम्हाला वाटत असेल आपलं पाप कुणी पाहत नाही, पण एक वेळ अशी येते हो, अचानक ते उघडकीस येतं. अचानक कितीतरी महाराज लोकांचं तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांची कॉल रेकॉर्डिंग होती हो, पण ते देवाला देखवलं नाही. अचानक त्यांच्या मोबाईलमधली कॉल रेकॉर्डिंग मीडियावरच गेली आणि ती त्यांच्याकडूनच गेली. म्हणजे देवाला सुद्धा काही गोष्टी देखवत नाहीत. आती झालं की माती होतं. म्हणून चांगलं वागावं, चांगलं. महाराज असू, डॉक्टर असू, आमदार असू, खासदार असू, मंत्री असू, संत्री असू, सगळ्याला सांगते, संपूर्ण समाजाला एकच सांगणं आहे, चांगलं वागा. आणि जर चांगले वागलात तर मरण सुद्धा चांगलं येईल. मरते वेळी तुम्ही आयुष्यभर केलेल्या कर्माचं जे असतं ना ते आपल्या डोळ्यासमोर येऊन उभं राहतं. मी काय वाईट वागलो. हे बघा, आज जाणतेपणात लहानपणात झालेली पापं सोडून द्या, पण जाणतेपणात मात्र पाप करू नका. आता आपल्याला कळतंय, आता आपण जाणते, आता आपण पाप करायचं नाही. आज जाणतेपणात भरपूर पाप होतात. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याकडून पाप होतात. असा एकही जीव नाही की त्याच्या हातून पाप झालेलं नाही. पाप हे प्रत्येकाच्या हातून होतच. असं कोणी पण स्वाभिमानाने सांगावं की माझ्या हातून पाप झालेलं नाही, असा एकही व्यक्ती नाही. रामकृष्ण हरी. असा एकही व्यक्ती नाही की त्याच्या हातून पाप झाले नाही. प्रत्येकाच्या हातून पाप झालेले, प्रत्येकाच्या हातून. आणि अजाणतेपणात झालेल्या पापाचंही फळ भोगावं लागतं, जाणतेपणात झालेल्याही पापाचं फळ भोगावं लागतं. म्हणून किमान अजाणतेपणात तर होतंय, पण जाणतेपणात तरी पाप करू नका. चांगलं वागा. चांगलं वागल्याच्या नंतर शेवट सुद्धा शेवटचा दिवस गोड व्हावा. चांगलं कशासाठी वागायचं? याचसाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा. आपला शेवटचा दिवस गोड व्हावा वाटत असेल ना तर आजच पासून आजच पासून मनाला निश्चय करा. कारण हे बघा, वाईट वागण्याला प्रवृत्त कोण करीत असेल तर मन. मनासारखं पापी दुसरं कोणीच नाही. त्या मनाला ताब्यात ठेवा. तू मन हे मीच करी, माझी या भजनी प्रेम धरीन, सर्वत्र नमस्कार माझे एकाते. मन आहे ना, मन देवाला अर्पण करावं. मनाला विनंती करा, हे देवा दुर्बुद्धी ते मनान कदा अनुपजो नारायणा. देवा माझ्या मनाला आहे ना वाईट बुद्धी कधीच येऊ देऊ नको.
मन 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 चंचलम ही कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरीव सुदुष्करम. वायूच्या गतीप्रमाणे, वाऱ्याच्या गतीप्रमाणे हे मन धावतंय. ह्या धावत्या मनाला आहे ना एकच, तुका म्हणे मन चंचल चंचल हाती येईल गुरुचे बळ. हे चंचल असणारं मन आहे ना, श्री गुरुच्या सानिध्यात या, परमार्थिक व्यक्तींच्या सानिध्यात या, चंचल असणारं मन स्थिर होतं, शांत होतं. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे नामस्मरण करा. नामस्मरणाने सुद्धा चित्त शुद्ध होतं आणि शुद्ध झालेल्या चित्तामध्ये आपोआप नाम ज्ञान आहे ना, ते नाम त्या ज्ञानाचं गचुंड धरून खेचून घेऊन येतं. म्हणजे शुद्ध चित्तात आपोआप ज्ञान साठतं, भगवंत साठतो. म्हणून आहे ना नामस्मरण सगळ्यात सोपा सगळ्यात सोपा उपाय आहे नामस्मरण. हे बघा, चित्ताने कुणाचं वाईट चिंतन करू नका. चिंतन करायचं असेल तर नामाचं चिंतन करा. कारण कायिक पाप, वाचिक पाप पाप मानसिक पाप हे पापाचे तीन प्रकार आहे. मनात एखाद्याविषयी वाईट विचार जरी आला ना तरी ते मानसिक पाप होतं. शरीराने पाप केलं ते पाप होतं आणि वाचेने एखाद्याबद्दल वाईट बोललं तरी सुद्धा पाप पाप होतं. म्हणून कायिक, वाचिक, मानसिक असं कोणतंच पाप होऊ द्यायचं नसेल तर अखंड नामस्मरण करा. जय श्रीकृष्ण. पुन्हा भेटू असंच कधीतरी जेव्हा टाइम भेटेल तेव्हा आपल्या फेसबुक लाईव्हला. जय श्रीकृष्ण. सर्वांना रामकृष्ण हरी.